रिलायन्स नागोठणे प्रकल्पाविरोधातील उपोषणकर्त्या शेतकऱ्यांची तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी घेतली भेट. शेतकरी आणि भूमिपुत्रांच्या न्याय हक्कांसाठी बेणसे झोतीरपाडा प्रकल्प बाधित स्थानिक संघर्ष समिती आक्रमक झाली असून एक एप्रिलपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी पेणचे तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी उपोषणकर्ते शेतकरी आणि स्थानिक भूमिपुत्रांची भेट घेऊन चर्चा केली. उपोषणकर्त्यांचे म्हणणे ऐकून घेऊन लवकरच रिलायन्स व्यवस्थापनातील वरिष्ठ व्यवस्थापनासोबत बैठक लावून तोडगा काढण्याचे आश्वासन यावेळी तहसीलदार शेजाळ यांनी दिले. यावेळी तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी शेतकरी आणि ग्रामस्थांच्या समवेत रिलायन्सने खोदकाम करून अडवलेल्या पूर्वापार वहिवाट तसेच येण्या जाण्याच्या रस्त्याची पाहणी केली. शेतकरी, पशुपालक, मच्छीमार यांचे होणारे नुकसान यावर भरपाई, संरक्षण भिंत बांधू नये, सुशिक्षित बेरोजगारांना नोकरीत प्राधान्य देण्याबाबत यावेळी चर्चा झाली. यावेळी बेणसे झोतीरपाडा प्रकल्प बाधित स्थानिक संघर्ष समितीचे अध्यक्ष बबन अडसुळे, उपोषणकर्ते माजी सरपंच स्मिता कुथे, कल्पना अडसुळे, योगेश अडसुळे, सचिन कुथे आदींनी तहसीलदार शेजाळ यांना जोपर्यंत आमच्या आठ मागण्या रिलायन्स नागोठणे व्यवस्थापनाकडून लेखी स्वरूपात मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही असा इशारा यावेळी दिला. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.